राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला ज्ञानबाची मेख काय प्रकार असते किंवा एक खटकी ज्याला म्हणतात, म्हणजे सगळं ओके करायचं आणि कुठंतरी बारीक सांड ठेवायची. हा तशातला प्रकार थोडा समजून सांगणार आहे, थोडं लक्षात घ्या. आणि इस काटून सांगल्याशिवाय तुम्हाला कळ अजिबात कळत नाही, त्याच्यामुळे इस काटून सांगतो. फायदा कोणाला होणार आहे माहिती आहे का ह्याच्यातून? पत्नी पीडित, ज्या बायकांच्या त्रासामुळे नवरं वैतागल्या, ज्या बायका दगेबाजी करतात, काय होत, ह्या लोकांना शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आपलंही. इकडं आता मी निघणार आहे इथून. इथं मला तुम्हाला सांगतो आता कटाळा यायला लागलाय. लोक इतकी लबाड आहेत. आता सकाळचंच सांगतो तुम्हाला, हजार रुपये घेतलं हे. आता ही फरशी त्यांची, ते काय म्हणतात त्याला, लॉजवाल्यांनी. रातभर झोपलो आम्ही इथं. आज सकाळच्या पारी बोली होती गरम पाणी देईन, त्यांनी दोन ग्लास भरून गरम गरम पाणी आणले. म्हणलं ही काय भानगड? मला तुम्हाला म्हणलं तो गरम पाणी दे. अहो म्हणलं आम्ही आंघोळीला, तुम्ही आंघोळीला कुठं मानला होता? मला वाटलं तुम्हाला औषध घ्यायच्यात, असं घ्यायच्यात, तसं घ्यायच्यात. आणि लय अशी शांत गोड बोलतात, आपल्यासारखी हेवरत नाही, डाफरत नाही. बाबूजी मुझे लगा यही गरम पाणी असं म्हणतात. फार डोक्याला ताण. काही अजून इथं राहिलो तुम्ही एकच किडनी वगैरे यायला बसलो, एक किडनी गे गेल्या बसत आपली, त्यामुळे आपण इथून जातोय आता. खटकी किंवा ज्ञानबाची मेख काय सांगायची लक्षात घ्या. सत्य घटना घटना आहे छत्रपती संभाजीनगर. त्या ठिकाणी आपले सबस्क्रायबर आहेत आणि सबस्क्रायबरचे म्हणजे त्यांच्या थोडी बिल्डिंग आहे, खाली एक गाळ्यामध्ये शिंपी, त्या शिंप्यांना शिलाई बिलाई कपडे शिवणार त्यांनी रूम दिलेली, ते ब्लॉक दिलेला आहे. त्यांना आता कटिंग करायला ह्याला हाता हाताखाली माणसं जसा धंदा येईल ना तसं ती लागतंच, चार माणसं लागतात. शिलाई काम करता येणारा एक मुलगा त्यांच्याकडे आला, साधारण चोवीस पंचवीस वर्षाचा. म्हणला मला कामाची आवश्यकता आहे, द्या अठरा हजार रुपये महिन्याने. शिवभाऊ काय नाही करीन तो खाईन, आपलं काय नाही राहिला. तो मुलगा एकदम त्याचं काम टू काम, एकदम सुम गप्प, जास्त काही डोकं लावित नाही, जास्त बोलत नाही, मोजकंच बोलतोय. पुढच्या लगेच कळतं. आणि आपला मराठी माणूस असा आहे, हा ते डोकून बदल्याशिवाय राहत नाही. अरे म्हणलं इकडे तू बोलत का नाही, तू काय प्रॉब्लेम आहे तुझा, असं तसं ती मन चिंते चिंता आहेस त्याचं. मला काय अडचण काय मला सांग. ते पोरग कुचांबलं रडायला लागलं. म्हणलं अडचण माझी बायको आहे. म्हणजे काय झालं नेमका विषय, विषय काय होता तुम्हाला सांगतो.
एक सोन्यासारखी मुलगी काळी कुळकुळीत, कारण बायको काळी कुळकुळीत असून द्या, त्याच्यामुळे तुम्ही म्हणत असतो पांढरी गोरी, गोरी निमगोरी, सावळी, पिवळी गोरी. इकडं तर सगळा पिवळ्या गोऱ्याचे भाऊ. हां, म्हणजे कशामुळं वर्ण चांगला असावं, कशासाठी म्हणजे <clears throat> पुढची संतती चांगली होती हो, कुठं त्रास येत नाही असंही असं त्याचं ते ऐकलं. म्हणलं प्रॉब्लेम सांग. म्हणला लग्न केलं, आलो, एक मुलगी झाली, म्हणजे गावाकडचा आहे, इथं आलो, एक मुलगा आहे म्हणला बारावी झालेला. आता माझ्या बायकोचं वय साधारण एकवीस असेल म्हणला. ही काय करती, मी इकडं आलो की त्याला घरी बोलून घेते, आणि ही आणि आम्हाला लाज लाज अजिबात नाही. शेजाऱ्या पाजाऱ्याच्या बाया बी अशी माणसं असतात ना, कोण बघन काय काय नाही बुवा. दिवसाआड दोन दिवसाला, कधी कधी रोज रोज चाललंय म्हणलं. एक पोरगी लहान, अरे म्हणलं काय, म्हणलं बायको पुरी बिघडली, तुला प्रॉब्लेम काय म्हणला. म्हणला मला चिंता करून काळजी करून अजिबात करमत नाही, मला झोप येत नाही, माझी झोप उडाली, त्याचा शरीरावर परिणाम झाला, असा असा होत विषय होतोय. म्हणलं बघू आपण आता काय करता येईल याच्यावर. <coughs> तुझी खात्री आहे का म्हणला की नाही तर मग डोळ्यात कानात चार वाटत अंतर असं. म्हणलं खात्री आहे, तुम्ही बघा. यांनी स्वतः त्या शिंप्यानी जाऊन परिस्थिती पाहिली. आईला म्हणलं हा उघडच आहे भाऊ. मालकाच्या कानावर घालू म्हणले. मालकाच्या कानावर घातलं, मालकाने इंटरेस्ट दाखवला, पोरगा अडचणीत आहे काही का ना, आपलं स्टोरी सांगून त्यांना थोडंफार माहिती होत असं काय होईल कसं होईल. नंतरच्या एका आठवडाभराचा वेळ गेला असन, हा मुलगा जिथं काम करतोय, काम करता त्याला अशी गुंगीन अशी सुस्ती यायची की ती झोपायचं, पण झोपल्यावर ते ते लघवीला जात नव्हतं, ते पाणी पित नव्हतं, ते जेवत नव्हतं, कोणाशी बोलत नव्हतं, सुम पडलेला गडी नुसता. मग ही सगळी परिस्थिती हवा अशी कंडिशन ज्यावेळेस असते त्यावेळेस कुठल्या तरी रसायनाचा, केमिकलचा, गोळ्याचा, औषधाचा, कशाचा गाव आहे ना, त्याच्या शरीरावर परिणाम होत असतो, ध्यानात ठेवायचं. हा, ते म्हणलं काहीतरी विषय आहे बुवा ह्यो. त्या मालकाने ती केस हातात घेतली, म्हणले कर्म चांगलं पाहिजे माणसाचं, काय आपल्या हाताने होईन ती होईन, हा काही विषय नाही, म्हणजे करायचं म्हणजे करायचंच. त्यांनी संपूर्ण परिस्थिती पाहिली आणि परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की काहीतरी पाणी मुरतंय. म्हणले आता कायदेशीररित्या जाऊ, कायदेशीररित्या जाऊ. सावकार वाळून बाहेर ये, माणूस दार वाजवतोय पन्नास वेळा.
जा. त्याच्यामुळे म्हणत होतो कोणाला उपकार करू नको तू, तर कसं वाजवतोय. ही सुद्धा मी टाकणार आहे मोबाईल ह्याच्यामध्ये स्टोरीमध्ये. आता माफ करा, काय करू. मालकाने असं डोकं लावलं की मला ह्याच्यात आपण काहीतरी करू शकतो. म्हणजे याने काय केलंय बघा, पहिल्यांदा जाऊन रितसर तक्रार दाखल केली पोलीस स्टेशनला. पहिली एन सी म्हणतात त्याला. त्या एन सीला एक गोष्ट जोडली, याचं रक्त टेस्ट करून त्याच्यात काही विशिष्ट प्रकारचे विषारी पदार्थ रक्तात आढळल्यात, ते टाकलं. त्या क्षणापासून त्या मुलाला सांगितलं की तू बायकोच्या हातचंच खायचं नाही. ती एन सी दाखल केली. आता पोलीस दक्षता घेतात. त्या पोरीला, त्याच्या बायकोला आणि लहान मुलगी होती, मेवण्याला सासऱ्याला फोन केला की तुमच्या ताब्यात घ्या आधी. त्यांच्या ताब्यात गेली आणि मग पोलिसांनी सांगितलं की सदर पार्टी इथं आलेली आहे, बरोबर. मग तिला आधार गावला त्याचा, याच्याकडे व्हिडिओ शूटिंग हे ते सगळं होतं, ते मुलगा आल्याचं गेल्याचं येऊन ते असलं ते बी. मग पोलिसांनी सर्चिंग ऑपरेशन केलं, त्याच्या संपूर्ण ते रूम राहत होता तिथलं, त्याच्यामध्ये सहा ते सात प्रकारचे गट. त्याच्यात आता आर्सेनिकच तुम्हाला सांगतो एक नाव होतं आर्सेनिकचं. हे असतं आर्सेनिक हे कुल म्हणजे असं असं विषय ते की सात आठ महिन्यात माणूस कुजून कुजून मारणार, तुमचे ऑर्गन्स जे मेन ते निकामी करणार. बघा समाज चाललाय कुठं, चोवीस प नाही ना तुला पटत, तुला अजून काय रोज बारा उराव घे तिकडे, लप तू नवरा का मारते हेच मला कळत नाही. काय केलंय त्या नवऱ्याने हिचं? सोडून दे, घटस्फोट दे, म्हणजे कुंकू याचं, परपंच याचा, सगळं याचं, आणि ती बाहेरची उराव घ्यायची ही कोणत्या आणि त्याला परत मारायची, कोणत्या देवाने सांगितलं? अशा अवलादींची संख्या समाजामध्ये आयुष्यपत लय वाढते, लय वाढते. मग आता यांनी डोकं लावलं, म्हणले कायद्याचा म्हणजे अवमान न करता करेक्ट कार्यक्रम करायचा. आता कार्यक्रम कसा केला बघा. आता तुम्हाला ती एक गोष्ट माहिती आहे, कुठलाही राजकारणी इमानदारीने वागू शकत नाही, ते काय पैसे खाल्ल्याशिवाय राहत नाही, हे काळ्या दगडावरची कुठल्याही पक्षाचा. हा, दुसरी गोष्ट अशी की कुठलीही म्हणजे कुठलाही विषय असू द्या, पुरुषाच्या बाजूने कायदाच नाही, हे पण तुम्हाला माहिती आहे. आता बघा खटकी कशी आहे आणि ज्ञानबाची मेघ ज्याला मध्ये ह्यांनी कशी केली. आपले मालक ती मुलगा ही ते त्या घरच्यांना बोलावलं, अशी परिस्थिती सगळं समजून सांगितलं, म्हणजे तुम्ही शांत राहा, काय म्हणू नका. पेपर वर्क होतं ते, ही गालती हे होतं, ते सापडलं होतं सगळं.
त्या पुरीच्या म्हणजे जी बाई होती तिचा तो बाप भाऊ ही नुसती ओरड काढूनच त्याव करेगा त्याव करेगा चारशे अठ्ठ्याण्णव टाकेगा दुनिया करेगा वाटोळा करेगा, कारण काय वाटोळा करेगा. घेतली कॉपच्यात पोलीस स्टेशननी. पोलीस स्टेशनला संपूर्ण परिस्थिती लक्षात आली. अशी पोलीस स्टेशननी कचकावली त्यांना, म्हणजे हाणली नाही, म्हणले तीनशे सात म्हणजे मूर्तीचा गुन्हा दाखल होईल तुमच्या, काय होईल, <coughs> नांदाय या नांदायचे का नाही, हे असलं जमणार नाही. आता कुणाला बी वाटतं दोघाचं आहे ना जुटावा, दुधात साखर टाका दुधात विष टाकू नये, कुणा बी प्रपंचाला चांगलं, पण बाईची अशी मानसिकता, मी माझं माहिती का असं मत होता, सल्ला झाला की नाहीच नांदवायची असल्या अवलाद. दुसरा नवरा कर रितसर घटस्फोट झाला, पण घटस्फोटही लवकर देत नाही. जी <clears throat> एवढ्या स्टेपपर्यंत जाते की नवऱ्याला विष प्रयोग करायचा, त्या बाईला लाईफ टाईम सांभाळण्यात अर्थ काय आहे तुम्हाला सांगतो. ती धर्मपत्नी महालक्ष्मी असू शकत नाही, प्युअर काय तशी लेकरं बाळं मारणारी आहे, नवरं मारणाऱ्या, अजून किती जण मारतात सांगतात नाही. म्हणलं हे नकोच, हा रितसर घटस्फोट झाला पाहिजे. ते ते म्हणले आम्हाला पोरगी नांदवायची, त्यांचा बरं का, म्हणलं नांदवायची आम्हाला, आम्ही हे करू ते करू. एक खटकी अशी आहे की न नवऱ्याकडच्या माणसांनी अशी आड घातली पोलीस पोलिसांसमोर. पोलीस म्हणले तुमचं जुळत असेल चांगलं तर तुम्हाला कायदा मोकळा आहे भाऊ, त्यांचं काय नव्हतं. नांदवायची ना आम्हाला डिवोर्स द्यायचा पहिल्यांदा, आम्ही नांदवायला तयार आहे. न नवरा पण सा त्याला पण सांगितलं बघा खटकी कशी आहे, आम्हाला झालं गेलं गंगेला मिळालं, पोरगी एक, माझा पोरी जीव आहे आणि माझ्याकडून तुम्हाला तक्रार, मी पण नांदवायला तयार आहे, पण एक आ, माझी आट आहे. म्हणजे काय, कायदेशीर डिवोर्स घ्यायचा, बघा डिवोर्स घ्यायचा, डिवोर्सची फाईल पेपर बरोबर, आणि आपण लिव्हिंगमध्ये राहू. याला म्हणतात कायद्याची सुद्धा मारणे. हां, कारण कार्यक्रम फक्त आपलाच होतो जनतेचा असं नाही. हां, आपला कसं झाला आता विधानसभेला, हां ज्याची पंधरा सीटं याची लायकी नाही त्या पक्षाला चाळीस पंचेचाळीस सीट, असा प्रकार. कारण कार्यक्रम कधीही कोणाचाही होऊ शकतो. ह्या बाबतीत सुद्धा शे म्हणले डिवोर्स घ्यायचा आणि आपण लिव्हिंगमध्ये राहू, स्त्रियांना अधिकार आहेत ना, तू लिव्हिंगमध्ये राहा माझ्याशी, असा विषय. त्यांना काय बोलावं तीच कळाना, आटती घातली. आता सध्या परिस्थिती अशी, ते तिकडं हे इकडं, काय नांदत नाही, काय नाही काय नाही, पण आटती अजूनही काय नाही. घटस्फोट दे आणि लिव्हिंगमध्ये आपण राहू, म्हणजे भविष्यात कुठं केस घटस्फोट झालेला असल्यामुळं काही करायचं एकमेकावर काही प्रश्न येत नाही. या स्टोरीच्या माध्यमातून हा विषय तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता पोहोचवायचा होता की थोडा दम धरायचा फक्त आणि कसल्याही परिस्थितीत आपल्या विष प्रयोग होणार नाही या घटनेत, अशी काळजी घ्यायची. रामकृष्ण हरी माऊली.